आणि सुजय विखे खासदार झाले की हे अहिल्यानगरच होणार आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. आता दिल्लीचा निर्णय बाकी आहे, तो एकदा तुम्ही गाडी दिल्लीला रवाना केली की अहिल्यानगरच होणार आहे. त्यामुळे अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज आपण सगळे अर्ज दाखल करण्याकरता आलोत. माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या भारतामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन करून भारताचं नेतृत्व हे मोदीजींच्या हातात देण्याकरता आपण एकत्रित आलोत. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही महानगरपालिकेची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक देखील नाही. ही निवडणूक देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे, देशाला 5 वर्षाकरता कोणाच्या हातात द्यायचं याची निवडणूक आहे. मी तुम्हाला विचारतो, कोणाच्या हाती देश द्यायचा सांगा? कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? तुम्ही सांगा कोणाच्या हाती द्यायचा? मग तो जर द्यायचा असेल तो मग मोदीजींच्या हाती देश द्यायचा असेल तर मत कोणामध्ये द्यावं लागेल? सुजय विखेंच्या कमळाची बटन दाबली की मत कोणाला मिळेल? जे जे मोदीजींना या ठिकाणी प्रधानमंत्री म्हणून पाहू इच्छितात त्या प्रत्येकाने सुजय दादाची बटन दाबली की वोट थेट मोदीजींना मिळणार आहे आणि मोदीजींना निवडून देण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. बंधू भगिनींनो, आज आपण मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती म्हणजे काय आहे, ही विकासाची गाडी आहे, विकासाची गाडी. आपल्या विकासाच्या गाडीला मोदीजींचं इंजिन आहे, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याला शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असतील, वेगवेगळे आपले घटक पक्ष असतील, मनसे असेल, रिपाई असेल, आपल्या सगळ्या घटक पक्षांची त्याला एक बोगी लागलेली आहे. आणि आपल्या या ट्रेनमध्ये, आपल्या या विकासाच्या गाडीमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, सगळ्यांना बसायची जागा आहे. मोदीजींच्या गाडीत सगळ्यांना बसवून विकासाकडे न्यायचं आहे. सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे. मोदीजींच्या गाडीला सुजय विखेची बोगी लागली की अहमदनगरचे सगळे लोक त्या गाडीत बसतील आणि मग गाडी अतिशय वेगाने पुढे जाईल. आपली गाडी मोदीजींच्या इंजिनची गाडी आहे आणि दुसरी गाडी कुठली आहे? राहुल गांधीची गाडी आहे. त्या गाडीला राहुल गांधीचं इंजिन आहे, पण राहुल गांधीला कोणी इंजिन समजायला तयार नाही. त्यांच्याकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. तिथे फक्त इंजिन आहे, तिथे डब्बे नाहीच आहे. मला सांगा, इंजिन मध्ये बसायला किती लोकांना जागा असते? फक्त ड्रायव्हर, सामान्य माणूस बसू शकतो का? आता सोनियाजीच्या इंजिन मध्ये राहुल गांधी बसतील, उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये आदित्य ठाकरे बसतील आणि शरद पवार साहेबांच्या इंजिन मध्ये फक्त सुप्रिया सुळेंकरता जागा आहे. बंधूंनो, तुमच्या करता तिथे जागा नाही आहे. तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये आहे. मोदीजींच्या गाडीत प्रत्येकाकरता जागा आहे, कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा विकास करण्याकरता ही गाडी पुढे चालली आहे. आणि म्हणून आज आपण पाहतोय मोदीजींनी 20 कोटी लोक जे कच्च्या घरात राहायचे त्यांना पक्क घर दिलं. 55 कोटी लोक ज्यांच्या घरात शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं. 50 कोटी लोक ज्यांच्या घरात गॅस नव्हता त्यांच्या घरी गॅस पोचवला. 60 कोटी लोक ज्यांच्या घरी पिण्याचं पाणी नव्हतं, आमच्या माता भगिनी हंडा घेऊन विहिरीवर जायच्या, नदीवर जायच्या, त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं. 55 कोटी लोक यांना आयुष्यमान भारताच्या माध्यमातून त्या ठिकाणी 5 लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला. 55 कोटी आमची तरुणाई यांना मुद्राच्या माध्यमातून 10 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं दिलं. आणि याच्यामध्ये 31 कोटी महिला आहेत की ज्यांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. आणि आता मोदीजींनी सांगितलं पुन्हा निवडून आल्यानंतर 10 लाख नाही 20 लाखापर्यंतचं लोन बिना तारण आणि बिना गॅरंटीचं देण्यात येणार. म्हणजे आमच्या तरुणाईला मोठं करण्याचं काम मोदीजी करतायत. आज आपण पाहू शकतो ज्या प्रकारे सामान्यांच्या जीवनामध्ये परिणाम होतोय, आज मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं चालली आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून इतका मोठा निधी आपण देतोय, जे 50-50 वर्ष झालं नाही ते प्रकल्प आज आपण पूर्ण करतोय. आणि खऱ्या अर्थानं तो नगर जिल्हा असो की महाराष्ट्र असो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तो सुजलाम सुफलाम करण्याचं काम चाललं आहे. बंधू भगिनींनो, मुख्यमंत्री असतील, मी असेन, अजितदादा असतील, या ठिकाणी विखे पाटील साहेब असतील, आम्ही 24 तास केवळ तुमच्या करता काम करतो. आणि मला विश्वास आहे, मोदीजींनी तर सांगितलं, पिछले 10 साल ये तो केवल ट्रेलर था, असली पिक्चर अभी बाकी है. पुढच्या 5 वर्षामध्ये एक बलशाली भारत, सामान्य माणसाचे स्वप्न पूर्ण करणारा भारत, सामान्य माणसाला अधिकार देणारा भारत, सामान्य माणसाला पंख देणारा भारत हा मोदीजी निर्माण करतायत. आणि त्यांच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीनं महाराष्ट्र उभा आहे. कारण या भारतामध्ये महाराष्ट्र मजबूत झाला तरच भारत मजबूत होतो. आणि म्हणून मोदीजींना ताकद देण्याकरता या महाराष्ट्राला मोदीजींच्या मागे आपल्याला उभं करायचं आहे. आणि ज्यावेळी 400 पारचा नारा लागेल आणि 400 खासदार उभे असतील, त्यावेळी नगरचे खासदार सुजय विखे देखील हात वर करून उभे असतील, हा मला विश्वास आहे. एक तरुण तडफदार अशा प्रकारचे खासदार म्हणून सुजय विखेंना आशीर्वाद द्या, एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.